पहा कशा स्वरूपाची फसवणूक होते. काय चाललंय, काय चाललंय? या अशा मोठ्या याच्यामधून लाखो लोकांची फसवणूक केली जाते. हे आहेत, हे तिघे जण आहेत. थांबा तुम्ही तिथं.
अशी लोकांची फसवणूक होती आणि गॅस असं करतात आणि लोकांची असं व्हायला लागली फसवणूक.
आणि यांना किती आता सध्या हे सर्व टाके इथं भरतायत, ते सर्व चालू आहे.
चालू आहे.
पकड त्याला.
भाग रहा है शांत बसा ना, शांत बसा.
काय चाललंय हे सगळं?
बघू आपण.
अतिशय मोठी अशी कारवाई आपण बघ पाहत आहोत.
आपण जाऊन काय काय करणार?
हे लोकेशन कुठले? लोकेशन सांगा, लोकेशन कुठले?
लोकेशन कुठलं आहे? कुठलं आहे लोकेशन?
लोकेशन टाका.
क्या नाम है इधर का?
मेरा क्या
क्या नाम है?
भेंडाला
काय नाव आहे?
भेंडाला भेंडाला
भाई तो बाकी जाने में मतलब नहीं है.
ये कशासाठी क- आप किस लिए कर रहे हैं टाकी? ये बड़े गाड़ी में का टाकी निकालने का आपको परमिशन है क्या? कर्नाटक पासिंग का गाड़ी है, M H zero one H eight zero eight two eight number का ये गाड़ी है. इसमें से ये लोगों को ऐसा फंसा जा रहा है.
Gangapur police station, Gangapur police station.
कौन सा? Gangapur police station के एरिया में ये सब ऐसा चोरी हो रहा है. ये देखो आप, बड़े गाड़ी में से एक गैस निकलते जा रहा है.
नहीं, कुछ नहीं, मालक नहीं ना, कुछ नहीं ना, क्या नहीं क्या उनको पूछ के निकाला क्या?
क्या करने का तुमको?
रोको ना, उनको पूछ के निकाला क्या?
रुको रुको.
ये जो जगह है मेन हाईवे के बाजू में इतना टच ऐसा जगह है, आप देख सकते हैं.
बाकी जाने मतलब नहीं, तो सब कुछ हो गया. बाकी भी गाड़ी है, एरिया है, बाकी जाने मतलब नहीं.
और ये कितना धोखाधड़ी है वो मालक कौन है?
बीच में मालूम है, बीच में डीजल गए तो बीच में उधर क्या जरा पता है ना.
मालक को समझना चाहिए ना. फोन लगा सेठ को, इधर ही खड़े होके लगा.
अतिशय मोठ्या स्वरूपाची फसवणूक आहे, आपण पाहू शकता.
सेठ संग बोलतो.
एक मिनिट बंद करो.
बंद करा ना ते.
मालक आहे.
आता आपण ही पाहू शकता मोठ्या गाडीतून कशा स्वरूपाचा हा गॅस घरगुती स्वरूपाचा किंवा हॉटेलला जाणारा गॅस भरला जातो, हे बरोबर आहे का? हा जवळजवळ छत्रपती संभाजीनगरचा पंचवीस किलोमीटरच्या जवळच हे लोकेशन आहे आणि मेन हायवेला आहे. आपण पाहू शकता इथं मोठ्या गाडीतून हा हॉटेलचा गॅस इथं भरला जातो. जवळजवळ शंभर ते दीडशे टाक्यांच्या जवळ टाक्या इथे आहेत. आता भरलेले यांनी सगळं हे रेड हँड इथं सापडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. थोडस कॅमेरा जवळ घेऊन दाखवा थोडं जरा, त्यांनी टाक्या कशा स्वरूपाच्या जोडल्यात
हे इकडनं पण हे नळ्या
आपण पाहू शकता. जर यदा कदाचित इथं काही मोठा स्फोट झाला तर हा पूर्ण छत्रपती संभाजीनगरला जाणारा अख्खा हायवे हा स्टॉप होऊ शकतो आणि पूर्ण म्हणजे खूप मोठं असं नुकसान होऊ शकतं.
हे चाललेले नळ्या ठेवायच्या.
आपण पाहू शकतो, आपण पाहूया त्यांचे पाईप वगैरे सामग्री कशी आहे.
होऊ शकतो. हे पाईप वगैरे तिथपर्यंत पाईप चालल्या.
ही जी सामग्री आहे हे पा हे पा हे पाईप एवढे मोठे पाईप आहेत. आणि इकडे या जरा, थोडस इकडे या. यांनी आतापर्यंत किती टाक्या भरल्यात? या या गोडाऊनला या जरा, आपण थोडं पाहूया. जवळजवळ दीडशे ते दोनशेच्या आसपास या गॅसच्या टाक्या यांनी अवैधरित्या इथं भरलेल्या आपण पाहणार आहोत. हे आहे त्यांचं गोडाऊन. या गोडाऊन मध्ये या दीडशे ते दोनशे टाक्या इथं भरलेल्या आहेत. पूर्ण गोडाऊन मध्ये दाखवतो व्हिडिओ. आणि आता ही जी गाडी आहे ही गाडी आहे कर्नाटक पासिंगची गाडी आहे कर्नाटक पासिंगची. गाडीचा नंबर दाखवा. या गाडीचा टॅक्स, पीयूसी वगैरे सर्व काही संपलेलं आहे. आणि ही गाडी कशा स्वरूपाची आहे थोडस पाहूया आपण. त्याच्यानंतर या समोर या जरा थोडस, इथं गाडीच्या ओनरचे डिटेल दाखवा, ओनरचे डिटेल दाखवा गाडीच्या. हे ओनरचे डिटेल आहेत. आणि अक्षरशः main highway touch, main highway touch. आपण हायवे पण बाजूला पाहणार आहोत. हायवे किती अंतरावरती, जर यदा कदाचित मोठा ब्लास्ट झाला तर हा पूर्ण हायवे आपल्याला बंद ठेवावा लागणार आणि याचं दडपण प्रशासनावरती खूप मोठं येणार आहे. भविष्यात अशी काही घटना घडू नये. हे पहा, हे असं बाजूला कपडा लावून याच्या इथून या इकडं, इकडे या.
आणि हा आहे अहिल्यानगरवरून येणारा हा जो मेन हायवे, जो हा छत्रपती संभाजीनगरला जाणारा हा मेन हायवे आहे. मेन रोडवरतीच असा हा प्रकार चालू आहे. आता नेमकं या धंद्याचं कोण आहे खरा मास्टर माइंड कोण आहे? या आतमध्ये या.
एका पण कुणाला कॉन्टॅक्ट
याच्या पलीकडे एक कुटुंब सुद्धा राहत आहे, एक फॅमिली सुद्धा राहत आहे इथं जवळच. हे जे फॅमिली आहे इथं बाजूला फॅमिली, याच्या बाजूला ही फॅमिली आहे आणि इथंच बाजूलाच हे काम चालू आहे. आणि सर्व लोक हे भरणारे युपी बिहारचे लोक इथं दिसतात आहे. त्यांच्या बोलण्यावरून असं समजून येतंय की युपी बिहारचे आहेत. आणि ते सध्या काही आयडी वगैरे दाखवत नाहीत की आमच्याकडे आयडीच नाही असं नाही. एच पी कंपनीचा हा गॅसचा टँकर आहे एच पीचा. आपण पाहूया. आप कहाँ के रहने वाले हो भाई, थोड़ा बताइए. यूपी के?
पूरा गांव का नाम, तेरा नाम बोलना.
यूपी मैं तो फैक्ट्री में काम कर रहा था, तो तेरा अंकुश सिंह, मैं फैक्ट्री में काम करता था।
अरे नाम बोलते अंकुश, तेरा नाम बोल. हाँ,
कौन से फैक्ट्री में?
फैक्ट्री ये फैक्ट्री का नाम है इंडस्ट्री जो है।
गांव गांव का पता बोल.
इंडस्ट्री
अरे गांव गांव कहाँ कहाँ वो पूरा बता ना एड्रेस.
कहाँ का?
एड्रेस क्या मेरा?
हाँ, और यहाँ का भी एड्रेस बता, यहाँ का भी एड्रेस बता और गांव का भी
आप भी आते, आप बता दीजिए थोड़ा, आपका गांव कहाँ का है?
मैं चंद्रपुर महाराष्ट्र.
चंद्रपुर महाराष्ट्र.
हाँ,
और क्या काम करते इधर?
इधर मैं ये गाड़ी चलाता हूँ सर.
ड्राइवर है आप?
हाँ हाँ,
लाइसेंस है आपका?
दिखाओ ना फिर.
दिखाओ थोड़ा सा जरा.
फोटो.
ये ड्राइवर का लाइसेंस है
पाच मिनिटानंतर फोन.
और ये तो इसका वैलिड है तेईस नौ दो हजार पच्चीस तक. चौबीस नौ दो दो हजार पांच को ये निकाला है लाइसेंस. ड्राइवर का नाम है परवेज शाह, विजयनगर,
कलमना नागपुर.
कलमना, नागपुर. नागपुर का ये ड्राइविंग का लाइसेंस. इसका फोटो ले लो जरा. आप आ जाओ इधर. आपका नाम क्या?
राजकुमार,
राजकुमार. आप कहाँ के रहने वाले हो?
यूपी से.
यूपी के. कहाँ कभी से चालू है ये सब?
ये तीन चार दिन से चल रहा
तीन चार दिन से. हमको तो जानकारी मिली बहुत दिन से चालू है और बहुत महीने से चालू है.
नहीं, मतलब हम लोग इधर तीन चार दिन से आए हैं.
ये देखो,
तीन चार ऐसा बोलो, हम लोग तीन चार दिन से आए हुए हैं, ये काम पहले से ही चालू था, आप ऐसे बोल सकते हैं.
हाँ, पहले उधर नगर के बच्चे करते, हम लोग उधर पीछे रहते थे.
ये आपको परमिशन है क्या ऐसा करने को? अगर गलती से ब्लास्ट हो गया तो आप क्या कर सकते हैं?
हमको नहीं मालूम, सेठ बोला कि, कि कर लो.
आपकी भी जान जा सकती है ना?
हाँ, जा सकते.
जा सकती है ना?
हम्म.
कौन है इसका, कौन बनाने के लिए बो, बोलता है आपको ये ऐसा गैस भरने के लिए कौन बोलता है?
आधार कार्ड नहीं.
अरे कोई नहीं बोला, वो सेठ मतलब
नहीं नहीं, कौन सेठ? सेठ का नाम तो बता दीजिए. सेठ नाम?
उनका विजय कराले.
हाँ, विजय कराले.
विजय कराले. हम्म.
कहाँ के रहने वाले?
इधर नगर.
नगर के, अहिल्या नगर के,
ये नहीं मालूम, नगर बोलते हैं तो.
नगर के।
हाँ.
तो देखो आप ये जरा थोड़ा सा गाड़ी भी दिखाई, एच पी कंपनी का है. अगर गलती से भी एच पी कंपनी को भी थोड़ा सा ये मालूम होना मांगता है, आपका भी कितना बड़ा इसमें नुकसान हो सकता है,
अरे जान को धोखा हो सकता है, मतलब आपके भी.
हजारों लोगों की जान जा सकती है इसमें,
हजारों नहीं सर, लाखों की, लाखों की, लाखों की जान जा सकती है.
लाखों लाखों लोगों की जान जा सकती है. या सामाजिक कार्यकर्ते आता माझ्यासोबत आहेत, या ताई थोडस बोला.
ए,
आप आइए जरा थोड़ा बात कर लीजिए.
हजारों की नहीं, लाखों की जान जा सकती है.
ये आपको कभी से मालूम है,
ये हमारे को बहुत दिन से मालूम हो गया है,
लेकिन ये आपको मिल नहीं रहे थे.
मिल नहीं रहे थे. इसके पहले पुलिस स्टेशन में यहाँ के अर्जी दिया हुआ है दो चार बार.
हाँ,
बाद में उन्होंने क्या किया, खुलेआम चालू था दिन रात, उसके बाद दिन का बंद कर दिया और रात में चालू किया.
अच्छा, हाँ, रात में चालू.
तो हम इनके पास दो तीन दिन से लगातार आ रहे हैं सर.
अच्छा,
तो आज हमारे को खुलेआम ये पकड़ा गया हमारे से.
ठीक है. पुलिस भी कुछ कार्रवाई नहीं कर सकता.
नहीं तो मेरा बोलने का
अगर पुलिस स्टेशन में भी एक लेटर दिया तो पुलिस की तो कार्रवाई होना मांगता जरूरी है, क्योंकि लाखों लोगों की इसमें जान जा सकती है.
सर, सर इसके पहले ऐसा ही स्पॉट एक पुणे हाईवे रोड पे हुआ था चाकन.
हाँ,
तो ये खुलेआम बेचना ये ठीक है क्या? इससे कितना धोखा है, ये दो नंबर से धंधा चल रहा है, ये ठीक है क्या? गरीब लोग इसके लिए मर रहे हैं, ये कौन देखेगा? ये जानकारी लेना चाहिए क्या नहीं? चौकी वाले ने एक दो बार पुलिस चौकी में अर्जी दे चुके हैं, फिर भी बार बार ये धंधा चलता है. ए, ए, ए! अरे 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 पळाला.
एक पकडा त्याला, याला धरा.
सेठ आने दे, नहीं तो कौन आने दे. चलो उसको क्या हो रहा था, भाग क्यों गया?
एक तो एक तो निकल गया.
भाग के जो होगा वो मालिक को होगा ना, आपको थोड़ी ना होगा कुछ. भाग के जा रही ये लोग.
पकडून.
ते काय जाणार, ते भाग के जा रहा है, बोलो ना ऐसा.
तर अशा पद्धतीने हे फसवणूक चाललेली आहे.
पोलिसांना बोलवा, हे सगळे चौकशी.
सर्वसामान्य लोकांना गॅस लवकर मिळत नाही, पण ब्लॅकने अशा स्वरूपाचा गॅस हा खरोखर जीविताला हा धोकादायक ठरणारा असा एक प्रकार आहे आणि याच्यावरती पोलीस प्रशासन काहीच कारवाई करत नाही.
हॅलो, हो साहेब, मालक पळून गेला तो पोरगं.
का करत नाही? काही धागेदोरे आहेत का त्यांच्याशी, काही संबंध आहेत का, हे आपल्याला थोड्या वेळात समजेलच आता.
हा, ते आहे.
पळून कुठं जाणार मी गाडी सोडून?
भाग के मत जाओ, जो भागेगा.